गावचा तिढा लफडी सोळा.
या आप्पा बाहेर मला कुठं पण घेऊन हेडतय काय त्याच्या मायला.
आबा, माझं कसं झालंय माहितीये का?
हा. हा.
तुझ्यावर असलं का नाही तू पेतय, माझी जाती आबरू बघ.
माझं झालंय आता टायमिंग जायचं. हा ना आप्पा, तू ह्या वाळवाटात वय लावणार आहेस पावटन वांगीन तोडक.
हा. हा आबा, ह्यो वाळवाट आहे का नाही बघ, सगळा लेवल करून घेणार आणि सगळ्या ह्या वाळवाटात पावटा लावणार.
हा.
कारण काय झाले, दिवसांदिवस माझी जमीन सगळी खाली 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 खालीच चालली बघ.
मग तू माती इकडे का काय वाळू टाकलीस का काय त्याच्यात?
हा.
वा माती एकूण वाळू ठेवलीस वय त्याच्यात.
माती तर लय काढली मी.
मरणाची माती काढलीस तू.
त्यामुळे सगळं माझ्यात सरलंय. काय करता आता?
अरे काय, तू एक काम करायचा, मी होणार आहे सरपंच, मला सरपंच केलं उभं राहायचे तेव्हा मी काय करतो, तुझ्या हितली सगळी वाळून घेऊन ऐकतो. अरे ह्यातली तू माती इथं वाळू आणलीस का काय आप्पा?
हा.
आणि एक काम कर, सगळ्या गावात मी आहे का नाही, माणसं कशी पंचायती पाण्याचं ATM बसवली, तसं मी दारूचं ATM बसवणार आहे तिथं. कुठला मायकाला मला मतदान करत नाही तीच बघतो. आणि सरपंच झालो का नाही हे आपण इथं आहे का नाही चंदनाची झाडं लावून टाकू, पावटा नको आणि काय नको, निम्म निम्म एको.
हा.
हा, ऐकू आलं का?
तू सरपंच होणार?
मग.
हा.
हा.
तू सरपंच हो आणि गावाचं वाटोळ कर. आल्या का मलाही नाही एकतर ऐकू इथं माझ्यासारख्यानं उभं राहिलं असतं, पण काय माझ्या परस्पर काय ठरलं तर मला बी ऐकायला येणार नाही बघ. त्यापेक्षा आपलं राजकारणापासून लांब राहिलेलं बरं.
अरे आप्पा, पावटान वांगी लावून तुझ्या कानाचं ऑपरेशन होणार नाही, त्याला चंदनाची झाडं लावली पाहिजे ती.
नाही.
मी सांगतोय तसं कर.
चंदन लावलं आणि बाकीच्यांनी नेलं काढून तर बाकीच्यांना व्हायचा फायदा आणि माझं व्हायचं वाळवान.
अरे मी सरपंच झालो की दिवसभर गावातल्या ग्रामपंचायतीचं काम करेल, संध्याकाळच्याला तुम्हाला एक खांबा आणून दे, रातभर इथं मी राखण करतो.
अरे 10-12 जण म्हणत होती आबाला जर सरपंच केला तर आबा सगळं इकील.
हा. इकीन वय मी?
हो.
अरे इकणार की मी, फक्त वाळूच.
हा, तू वाळू इक आणि गाव इक तुझं बाबा, तू तसाच राहा.
अवघडच झालंय मग. तुझा रातच्याला पावटा विकतो, एकटा येऊन पावटा विकतो तुझा रातच्याला.
हा. पाव.
माझ्या बरोबर.
ए बाबा.
काय?
ए बाबा.
हा.
अरे नको पडू.